HM Ghatmatha news.
जतपासून काही अंतरावर कोंबडी वाहतूक करणाऱ्या ट्रकने दुसऱ्या एका ट्रकला धडक दिल्याने अपघात. जतपासून काही अंतरावर कोंबडी वाहतूक करणाऱ्या ट्रकने दुसऱ्या एका ट्रकला धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात एक जण किरकोळ जखमी झाला असून याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी. जतकडून कर्नाटकच्या दिशेने कोंबडी घेऊन जाणारा ट्रक क्रमांक आयशर टेम्पो क्रमांक KA 48 A 0074 हा मुचंडीपासून काही अंतरावर पाछापूरजवळ रस्त्याचे काम चालू असल्याने रोडवर बॅकेट लावण्यात आले होते. या कोंबडी घेऊन जाणाऱ्या ट्रकचा वेग असल्याने या बॅरिकेडला ओव्हरटेक करून पुढे जात असताना चालकास गाडी कंट्रोल न झाल्याने समोरून येणाऱ्या ट्रक क्रमांक 16 CD 8886ला धडक देऊन आयशर चालक किरकोळ जखमी झाला आहे. मुस्ताक सादिक मकानदार, वय वर्ष 35, राहणार रबकवी विजापूर असे जखमी चालकाचे नाव आहे. रात्री हा अपघात घडताच घटनास्थळावर कोंबड्या मृत्युमुखी पडल्या होत्या. तातडीने या कोंबड्या इतरत्र हलवण्यात आल्या. घटनेची माहिती मिळताच PSI Shirsat व हेड कॉन्स्टेबल तोडकर, पोलीस निरीक्षक Jhambare, police constable Jadhav, police constable Pawar यांनी घटनास्थळी धाव घेतली.
HM Ghatmatha news.